तर बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली. आपण त्यांना माफ केलं हाच आपला बदला, आपण जनतेचं काम करायला पुन्हा आलोय असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत. आपल्या कामातून आपण प्रत्येक टीकाकाराला उत्तर देणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय आणि देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हा पलटवार केला. सोबतच त्यांनी माहिती दिली आहे, हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार अशी माहितीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दरम्यान काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहूयात. राज्यात कित्येक वर्षांनंतर इतकं मोठं यश मिळालंय, या विजयाचं श्रेय महाराष्ट्राच्या जनतेला देणार. जनतेनं विकासाला आणि भाजपाच्या कामाला मतदान केलंय. आपण विरोधकांचे आभार मानतो, त्यांनी आपल्याला टार्गेट केलं. आपण बेस्ट सीएम साठी नसेन पण जनतेचं काम करण्यासाठी आलोय असं फडणवीस म्हणतायत. हिंदुत्वाचा मुद्दा आम्ही कायम धरून ठेवला आणि त्याचा फायदा आम्हाला झाल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. नरेंद्र मोदींच्या च्या फक्त एक है तो सेफ हैच्या नाऱ्याला उत्तम प्रतिसाद मिळाल्याचंही फडणवीसांनी म्हटलं. आम्ही शेतकरी, तरुण, महिला यांच्यासह अनेक क्षेत्रात काम केलंय. शिंदे आणि आम्ही टीम म्हणून खूप चांगले काम केले. महायुतीतील प्रत्येक नेत्यांच्या अनुभवाचा फायदा नव्या सरकारला होणार. एकनाथ शिंदे यांची कोणतीही नाराजी नसल्याचंही स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. त्यांना महायुतीचं समन्वय व्हायचं होतं, समन्वयक व्हायचं होतं. आमची इच्छा त्यांनी मंत्रिमंडळात यावं अशी होती. शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदी येण्याचं मान्य केलं. हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार अशी माहितीही फडणवीसांनी दिली आहे. महायुतीत तीन पक्ष आहेत, खातेवाटपात सर्वांचा सन्मान होणार. हिंदुत्वाच हिंदुत्वाला पोस्टर बॉयची गरज नाही. भाजपाच्या युवा नेत्यांच्या यादीमध्ये आपलं स्थान आहे, पण आपण स्पर्धेत नसल्याचं फडणवीस म्हणतात. आपली तुलना आपल्या स्वतःशीच आहे, आपण आता अधिक मॅच्युअर असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. महाराष्ट्राला अधिक गतिमान आणि प्रगतशील बनवणार हा आपला शब्द असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.